जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live Marathi breaking news.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live Marathi breaking न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या. मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे C B S E school Mangaon या भव्य पटांगणात ॲडव्होकेट राजीव साबळे यांचा पक्षप्रवेश याच मंचावर होणार आहे. रायगडच्या राजकारणात सध्या मोठा भूकंप घडतोय. शिवसेनेचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन ऑगस्ट रोजी जाहीर प्रवेश करणार आहेत. आपण आता सध्याचे दृश्य पाहू शकता. याच मंचावर ॲडव्होकेट राजीव साबळे यांचा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्यासह खासदार सुनील तटकरे, अनिकेत तटकरे, अदिती तटकरे, अन्य नेते कार्यकर्ते यांच्या उपस्थित पक्षप्रवेश होणार आहे. याचीच तयारी आज आपण येथे पाहणार आहोत. समोर भव्य असा स्टेज बनवला गेला आहे. व्ही आय पी एंट्री, कार्यकर्ते, नेते यांच्यासाठी लाखोंनी खुर्च्या, वॉटरप्रूफ शेड बनवलेले आहेत. High power light stage gate या आपण पाहू शकता. एक सुसज्ज असं बनवण्यात आलं आहे. या पक्षप्रवेश कार्यक्रमाच्या वेळी अनेक गावातून, शहरातून अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. ॲडव्होकेट राजू साबळे हे राष्ट्रवादीत प्रवेश करून दाखल होणार आणि रायगड जिल्ह्यात राजकारणात एक नवं समीकरण मिळणार. त्यामुळे मंत्री भरत गोगावले यांना दे धक्का असणार आहे. खासदार सुनील तटकरे यांनी शिवसेनेचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजू साबळे यांचा प्रवेश निश्चित केला आहे. त्यामुळे दोन्ही पक्षात नवीन वादाची ठिणगी पडू शकते. दोन तारखेला अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होईल. त्यानंतर शिवसेना राष्ट्रवादी नवी नव्या वादाची शक्यता वर्तवली जाते. live मराठी ब्रेकिंग न्यूजसाठी मृणाली जाधवसह सचिन पवार, माणगाव, रायगड.